म्हणजे आपण बाहेरून जे तेल आणतो आपल्या वापरासाठी, आपल्या जेवणामध्ये पदार्थ बनवण्यासाठी जे तेल आणतो ते खरंच चांगलं असतं का, ते ॲडल्ट्रेटेड असतं का, याबद्दल मी आज थोडक्यात काही गोष्टी सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला कळेल तेल कोणतं घ्यावं ते. एक व्हिडिओ आला होता, त्या व्हिडिओमध्ये असं दिसत होतं की पोलिसांनी रेड टाकली आहे आणि एक तेल बनवण्याचा कारखाना त्यांनी सील केलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक माणूस त्यांना प्रश्न विचारतो त्या मुलाला जिथे काम करत होता की तुम्ही काय करता नेमकं, की तो सांगत होता की आम्ही पाम ऑइल आणतो आणि त्याच्यापासून वेगवेगळ्या प्रकारची तेलं बनवतो. त्याला विचारलं वेगवेगळ्या प्रकारची म्हणजे कोणती, त्या तिळाचं तेल बनवतात, शेंगदाण्याचं तेल बनवतात, राईचं तेल बनवतात, करडईचं तेल बनवतात, अशी सगळ्या प्रकारची तेलं फक्त पाम ऑइलपासून बनवली जातात. खरंच ती तेलं त्या पद्धतीने बनतात का? नक्कीच नाही बनत, कारण त्या त्या बियांची तेलं बनवलेली असतात, त्यालाच आपण ते नाव देत असतो. परंतु ही तेलं पाम तेलाची असूनसुद्धा त्याला वेगवेगळी नावं दिली जातात. त्याचं फक्त स्ट्रक्चर बदलतं, त्याचा रंग बदललेला असतो आणि त्याच्यामुळे आपल्याला वाटतं हे खरंच तिळाचं तेल आहे, हे खरंच सूर्यफुलाचं तेल आहे. त्याच्यामुळे आपण जे खातो, जे पॅक्ड तेल पिशवीमध्ये आपण जे आणत असतो ते खरंच चांगलं आहे का, ते खरंच क्वालिटीचं आहे का, हे नक्कीच पाहिलं पाहिजे. आणखी एक त्याच्यासाठी मुद्दा सांगतो की आमचे एक मित्र आहेत, त्यांनी तेल गाळण्याचं एक मशीन घेतलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी शेंगदाण्याचं तेल गाळलं, तर जवळजवळ 3.5 किलो शेंगदाणे त्यांना 1 किलो तेल काढायला लागले. आता तुम्ही विचार करा, शेंगदाण्याचा भाव किती आहे, 120 रुपये किलो. आता जवळजवळ 400 ते 450 रुपये 1 किलो तेल काढायला जर जात असतील तर त्या तेलाचा भाव झाला काय? त्याच्यामुळे आत्ता जे तेल मिळतं आहे ते साधारण 175 ते 200 रुपये या दराने मिळतं. मग ते तेल खरंच ओरिजिनल आहे का हो? हा विचार करायला पाहिजे की नाही. त्याच्यामुळे सांगतो की आपण जे तेल खातो ते योग्य आहे की नाही, ते ओरिजिनल आहे की नाही, हे नक्कीच पाहायला पाहिजे. काही क्रायटेरियाबद्दल नक्कीच विचार करा, तुमच्या लक्षात येईल. आमच्या गावाला एका किराणा मालाच्या दुकानामध्ये गोडाऊनमध्ये तेलाचे डबे ठेवले होते आणि 6 ते 7 महिने त्या माणसाच्या लक्षात नाही आलं की त्यांनी तेल आणून ठेवलं आहे. नंतर त्याला सगळं ते साफ करताना वगैरे ते डबे सापडले आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, ते डबे जेव्हा त्याने फोडले तेव्हा अक्षरशः फेस बाहेर आला. याचाच अर्थ असा होतो की कुठेतरी ॲडल्ट्रेशन होत आहे, कुठेतरी भेसळ होती आहे. म्हणूनच माझं म्हणणं असं राहील की तेल घेताना लाकडी घाण्याचं किंवा जिथे तुम्ही विश्वास ठेवू शकता अशा ठिकाणचं तेल खाणं हे कधीही चांगलं, कारण पाम तेल हे आपल्या तब्येतीला अजिबात चांगलं नसतं. ते पचवण्याची ताकद आपल्या शरीरामध्ये नसते आणि ते पचते असं जरी वाटलं तरी ते शरीरामध्ये तसंच साठून राहतं आणि आपल्या रक्तवाहिन्या बुजवायचं काम करतं. त्यामुळे अशा तेलांपासून सावध राहा. शक्यतो जिथे तुम्ही विश्वास ठेवू शकता अशा ठिकाणांवरूनच तेल घ्या.